प्रत्येक जण म्हणू लागले आणि हे तरी काही विरोधकांना अपायना. अहो, त्यांनी नाना प्रकारचे प्रयत्न केले. भगवान बाबांना गडावर न हकलण्यासाठी खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला. अहो, जर भगवान बाबांचं कीर्तन सुरू असेल तर मध्येच कोण्या पेताडाला आणायचं, कोण्या कुत्र्याला आणायचं, असं त्यांनी सुरू केलं. परंतु एखादा नामवंत माणूस जर त्याला आपल्याला निंदित करायचं असेल ना, तर आपण उपयोग करतो तो स्त्रीचा. आणि त्या विरोधकांनी देखील एका सुंदर नामक स्त्रीला पैसे दिले आणि आष्टीच्या कोर्टामध्ये पोरगीची केस दाखल करायला सांगितली. आणि मग काय, आष्टीच्या कोर्टामध्ये भगवान बाबा विरुद्ध पोरगीची केस त्या सुंदर नामक स्त्रीनं दाखल केली. अहो, सुंदरा ज्याप्रमाणे पूतनाने लहान असलेल्या श्री कृष्णांना विष पाजण्याचं, त्यांना त्रास देण्याचं काम केलं, ज्याप्रमाणे कैकेयीनं श्री राम प्रभूंना वनवासाला पाठवण्याचं, छळण्याचं काम केलं ना, त्याचप्रमाणे या सुंदर स्त्रीनं भगवान बाबांना छळण्याचं काम केलं. ज्याप्रमाणे आपण पूतना कैकेयी नाव ठेवत नाही ना, त्या प्रकारे आपण देखील सुंदर आहे नाव ठेवलं.